उस्मानाबाद लोकसभेचं मतमोजणी चालू आहे. आपण मतमोजणीच्या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही उस्मानाबाद शहरातील मुस्लिम बांधव आहेत. सध्या 13वी फेरी सुरू आहे. ओमराजे निंबाळकर सध्या 1 लाखाच्या पुढे लीडवर आहेत. आपल्यासोबत काही मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून.
खर तर ही निवडणूक एक ऐतिहासिक निवडणूक आहे आणि ही निवडणूक जनतेने आपल्या हाती घेतली होती. ते विरोधक म्हणत होते एक फोन उचलल्यानं काय होत आहे. विरोधकाला माझं आव्हान आहे, एक फोन उचलल्यावर ही बघा लीड कशी वाढती. जिंकला मशाल, जनता सगळी खुशाल.
आता सध्या 13वी फेरी चालू आहे, तरी आपला जल्लोष चालू आहे का? पुढील काय आहे?
हे ओम दादा विक्रमी मताने निवडून येणार. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये विक्रमी मत कुणाचं जर पडत असेल तर महाविकास आघाडीचे ओमराजे निंबाळकर यांनाच बहुमत आहे.
सध्या 1 लाखाची लीड चालू आहे 13व्या फेरीत, त्याच्या पुढे किती लीड होईल त्यांना? किती लीड?
कमीत कमी ही निवडणूक जनतेच्या दरबारात गेली होती, म्हणून ही 3 लाखापर्यंत आमचे अंदाजे आहेत. जनता स्वतः सांगते की 3 लाखांना ओमराजे निवडून येतील.
कोणत्या मुद्द्यावर ही निवडणूक झाली आहे?
जनतेचे सर्व काम ओमदादा एक फोन लावले की फोन उचलते आणि जनतेचे सर्व काम मार्गी लावते, म्हणून ओमदादाची लोकप्रियता जनतेच्या मनात आहे, म्हणून जनतेने त्यांना हे रिझल्ट दिलाय, निवडून दिले. 100% ओमदादा कमीत कमी 2.5 ते 3 लाखाचा मताने, विक्रमी मताने विजय होणार.
सामान्य लोकांचा बहुत सामान्य लोकांचा प्रेम करणारा खासदार निवडून आलाय. कहो दिल से ओम दादा फिर से.
आपल्यासोबत काही दुसरे अजून मुस्लिम बांधव आहेत, त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. लोकसभेत मतमोजणी चालू आहे, आपला जल्लोष चालू आहे, काय भावना आहेत?
आमची भावना एवढंच आहे की आमचे उमेदवार टॉक जो आम्ही दाखवून दिली की talk jock phone call का असतं हे दाखवून दिलं. अजून वाजले 1 आणि त्यांनी दाखवून दिले की जॉक आणि फोन का असतो. निश्चित आमची विजय 1.5 लाखच्या वरी फक्त लीड असेल. हे इलेक्शन सगळं जनतेनं हातात घेतलं होतं.